नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या गणरायाच्या आवडीचा नैवेद्याचा पदार्थ म्हणजे तो म्हणजे मोदक. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मोदक अगदी खुसखुशीत झालेले आहेत आणि मैत्रिणींनो पाकळ्या न पाडता हे मोदक आपण तयार केलेले आहेत. हा मोदक जर कोणी खाल्ला ना तर तुमचं तोंड भरून कौतुक केल्याशिवाय आणि या मोदकाची रेसिपी तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. आज आपण एकवीस मोदकांसाठीचे अचूक प्रमाण तेही एक वाटी मैद्यापासून आणि जिभेवर ठेवताच मोदकाचे सारण कसे बनवायचे ते पाहूयात. मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे एक वाटी मैदा, त्याच वाटीने आपल्याला घ्यायचा आहे अर्धी वाटी बारीक रवा. रवा आणि मैद्याचं जर तुम्ही योग्य प्रमाण घेतलं तर मोदक छान संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. चवीप्रमाणे याच्यामध्ये आता आपण मीठ घातलेलं आहे. दोन चमचे साजूक तूप छान असं कडकडीत गरम करून याच्यामध्ये घातलेलं आहे. तेलाचं किंवा तुपाचं मोहन तुम्ही मोदकासाठी वापरू शकता. सुरुवातीला हे मोहन गरम होतं यासाठी चमच्याने मिक्स केलं. हाताने व्यवस्थित मोहन मैद्याला चोळून घ्यायचं आहे जेणेकरून मोदक छान असे खुसखुशीत होतील. थोडं थोडं पाणी घालून छान असं मऊसूत हे पीठ मळून घेऊयात. पीठ मऊसूत मळल्यामुळे काय होईल, रवा छान असा पिठातील फुलेल आणि मोदक लाटताना अगदी छान असे एकसारखे आपल्याला लाटता येतील. यासाठी पीठ भिजवताना घट्टसर न भिजवता या पद्धतीने छान असं मऊसूत पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ या ठिकाणी मळून घेतलेलं आहे. पीठ आता छान असं मळून झालेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी साईडला आपण हे रेस्टिंगसाठी ठेवणार आहोत, जेणेकरून रवा छान असा भिजेल. पीठ तयार होत आहे तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारे सारण तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचाभर तूप घातलं. आता याच्यामध्ये काजू बदाम पिस्ते याचे थोडेसे काप परतून घेऊयात. आता एकवीस मोदकांसाठीचं अचूक प्रमाण बघतो. यासाठी दोन वाट्या किसलेला नारळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने या ठिकाणी ओला नारळ असा छान असे बारीक त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. यामुळे काय होतं मैत्रिणींनो, आपला बराचसा नारळ खोवण्याचा किंवा किसण्याचा वेळ वाचतो. सुरुवातीला एक मिनिटभर हे सारण, हा ओला नारळ आहे ना आपल्याला, तो छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि एक मिनिटानंतर दोन वाट्या जर ओल्या नारळाचा किस असेल तर त्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. जेवढा आपण ओला नारळ किसून घेतलेला आहे त्याचा अर्धा प्रमाणात आपल्याला गूळ वापरायचा आहे. तुम्हाला जर गुळाऐवजी साखर वापरायची असेल तर तीही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता.
पण नैवेद्यासाठी जे मोदक आपण बनवतो हे ओला नारळ आणि गुळाचेच असतात. आपल्या लाडक्या बाप्पांसाठी ओला नारळ आणि गुळाचे मोदक हे आपण दरवर्षीच बनवत असतो. तर वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती मैत्रिणींनो आहे, त्यासुद्धा तुम्ही आवर्जून पाहू शकता. तर या ठिकाणी दोन ते तीन मिनिट या पद्धतीने मंद आचेवर गूळ छान खोबऱ्यामध्ये एकजीव होईपर्यंत हे सारण आपण परतून घेतलं. परफेक्ट असं हे गूळ खोबऱ्याचं सारण या ठिकाणी तयार झालेलं आहे. खूप जास्त सुक्कं देखील करायचं नाही. आता या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये एक चमचाभर आपण जायफळ आणि वेलचीची पावडर घालूयात. छान असं मिक्स करून घेऊयात. सर्वात शेवटी जायफळ आणि वेलचीची पावडर घातली की मैत्रिणींनो काय होतं, याचा छान असा सुगंध टिकून राहण्यासाठी मदत होते. सुरुवातीला जर आपण घातली तर परत ते वेळेस काय होतं, याचा सुगंध परतताना निघून जातो. यासाठी सगळ्यात शेवटी ही घातलेली आहे. मिक्स करून घेतलं, सारण आपलं तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी आपली कणिक सुद्धा छान मुरलेली आहे, पाहू शकता. मस्त असा रवा सुद्धा मैद्यासोबत एकजीव झालेला आहे. एक मिनिटभर परत एकदा याला छान असं मळून घेऊयात. आता ह्या कणकेला आपण मैत्रिणींनो तेल लावलेलं नाही तरी सुद्धा कणिक बिलकुल या ताटाला चिकटत नाहीये. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल कणिक अगदी छान परफेक्ट अशी भिजलेली आहे. आता छोटे छोटे या पद्धतीने या पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. एकवीस गोळे या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता त्यातील एक गोळा आपण घेतलेला आहे आणि उरलेले जे गोळे आहेत कणकीचे ते एका वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवून झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते सुकणार नाहीत. आता या ठिकाणी पोळीपाट घेतलेला आहे. पोळीपाटावरती याला तेल किंवा मैदा न लावता छान असं लाटून घ्यायचं आहे. लाटते वेळेस तुम्ही बघू शकता ही जी मोदकाची पारी आहे ती बिलकुल पोळीपाटाला चिकटत नाही. मस्त अशी मौसूद आपली कणिक तयार झालेली आहे. अगदी पातळ अशी पारी लाटायची आहे, जेणेकरून मोदक खाताना छान असा लुसलुशीत लागतो. बिलकुल ही जी मोदकाची बाहेरची पारी आहे ना ती खाताना जाडसर लागत नाही. एका वेळेस तुम्ही पाच ते सहा पाऱ्या लाटून नंतर मोदक भरायला घेऊ शकता. तर या ठिकाणी मी दोन पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता पाकळ्या न वाप पाडता आपण या ठिकाणी एक वाटी घेतलेली आहे. वाटीचा वापर करून अगदी झटपट मोदक कसा बंद करायचा, तोही पाकळ्या न पाडता तरीसुद्धा कळीदार, तर याची एक सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी आपण ही लाटलेली मोदकाची पारी या छोट्याशा वाटीमध्ये ठेवली आणि एक चमचाभर या ठिकाणी याच्यामध्ये आपण सारण भरलेलं आहे आणि जे हे काठ आहेत ना मोदकाच्या पारीचे ते फक्त एकमेकांजवळ घेऊन या पद्धतीने जुळवायचे आहेत. जसे आपण मैत्रिणींनो साडीच्या निर्या करून एकमेकांजवळ घेतो ना त्या पद्धतीने, किंवा यापेक्षा सोपं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं म्हटलं तर मोमोज आपण बघितलेले आहेत ते कसे बंद केलेले जातात, तर त्याच पद्धतीने वाटीमध्ये ठेवून हे बंद करून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होईल माहिती आहे का मैत्रिणींनो, तुम्ही जरी पहिल्यांदा हे मोदक बनवत असाल ना तरी अगदी छान परफेक्ट असे तुमचे सुद्धा मोदक तयार होतील. बऱ्याचदा काय होतं, मोदकाचं पीठ मळणं, सारण परतणं या गोष्टी आपल्याला अवघड वाटत नाहीत, पण हे मोदकाला कळ्या पाडणं हे काम थोडंसं आपल्याला मैत्रिणींनो किचकट वाटू लागतं. तर बघू शकता परफेक्ट असा पाकळी न पाडता मोदक कळीदार तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, आज आपण एकवीस मोदकांसाठीचे अचूक प्रमाण बनवलेले आहे. एकट्याने जरी मोदक बनवायचे म्हटले तरी अगदी झटपट हे दहा ते बारा मिनिटांमध्ये मोदक तुम्ही एकवीस काय एक्कावन्न एकशे एक मोदकसुद्धा बनवू शकता. अगदी सोपी पद्धत कळ्या पाडण्याची तुम्हाला शिकवलेली आहे. नवशिक्यांसाठी तर अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. आणि तुम्हाला जर भरपूर अशा कळ्या हव्या असतील तर अगदी जवळजवळ हा मोदक जुळवून घ्यायचा. अगदी मस्त परफेक्ट असा कळीदार मोदक तयार होतो. बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि एक जर वाटीचा वापर जर तुम्ही केला ना, छान एकसारखे असे आपले मोदक बनवून तयार होतात. गच्च सारणाने भरलेले असे हे मोदक या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत. सुरुवातीला या ठिकाणी आठ मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. आता मैत्रिणींनो, मोदक कसे तळायचे ते पाहूया. मोदक तळण्यासाठी गॅसवरती तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मोदक तेलामध्ये सोडल्यानंतर असे खूप जास्त तेलाचे बुडबुडे येत नाहीत. याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की तेल खूप जास्त गरम करून घेतलेलं नाही. मोदक सुरुवातीला मी तीन तेलामध्ये सोडलेले आहे. झारीच्या साहाय्याने या पद्धतीने मोदकाच्या वरच्या बाजूला तेल असं उडवायचं आहे, स्प्रिंकल करायचं आहे, जेणेकरून काय होईल, वरून सुद्धा मोदक अगदी पटकन तळला जाईल. मोदक तळताना अगदी मस्त असा हा आतपर्यंत तळला जातो. यासाठी मोदकाची पारी लाटताना आपल्याला पातळसर लाटायची आहे. जास्त जाडसर जर लाटली तर मोदक खाताना तितका चविष्ट लागत नाही आणि तळण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागतो. मीडियम लो फ्लेमवरती अलटून पलटून छान असा सोनेरी रंगावरती हा मोदक तळून घेतलेला आहे. आज आपण मैद्याचा वापर केलेला आहे, पण याच पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा खुसखुशीत असे मोदक तयार करू शकता. आणि आज जी तुम्हाला वाटीची पद्धत जी सांगितली ना मैत्रिणींनो, तो अगदी खरंच सोपी आहे आणि खूप जास्त आपला याच्यामुळे वेळ वाचतो. एकटे असलो की आपली बराचसा वेळ जातो मोदकांच्या कळ्या पाडण्यामध्ये, मोदक बंद करण्यामध्ये. जर तुम्ही एकटे जरी असाल तर या पद्धतीने मोदक कितीही बनवायचे म्हटले तरी तुम्ही कंटाळणार नाही, थकणार नाही. तर बघू शकता मोदक अगदी सुरेख रंगावरती तळले गेलेले आहे, त्याला पाकळ्यासुद्धा अगदी सुंदर आलेल्या आहेत. पहिली बॅच आपली या ठिकाणी तळून झालेली आहे. याच पद्धतीने आपण उरलेले सर्व मोदक तळून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आज तुम्हाला जे रवा आणि मैद्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ना, ते अचूक वापरा. बिलकुल मोदक थंड झाले तरी नरम पडणार नाहीत, अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहतील. आणि हे जे मोदक खातील ना ते तुम्हाला रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही, तुमचं तोंड भरून कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी तुम्ही सुद्धा हे झटपट तयार होणारे जगातील सर्वात सोपे talniche modak नक्की बनवून पहा. खुसखुशीत आवरणाचे, जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या सारणाचे अचूक अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नैवेद्यासाठी मी सुद्धा हे एकवीस मोदक बनवले होते, म्हणूनच ही रेसिपी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी, कारण खूप जास्त सुंदर असे हे मोदक झालेले होते. याच पद्धतीने मी उरलेले सर्व मोदक तळून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा मैत्रिणींनो हे आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी एकवीस मोदकांचे अचूक प्रमाण वापरून मोदक बनवून पहा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा
आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
एकवीस.
आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी धन्यवाद.